तुमच्या आईसोबत आहे. तुमच्या आईनं तुम्हाला घडवलं पहिल्यापासून. आईचा वडिलांचा कशी साथ लाभली त्याबद्दल काय सांगाल?
आईच्या उदरात 7 महिन्याचा असताना माझे वडील वारले आणि तेव्हापासून आईनं कष्ट करून मला सांभाळलेलं आहे.
हं, हं,
म्हणजे आईचं एवढं उपकार आहेत. ही माझा चौथा अटेम्प्ट होता, MPSC राज्यसेवा चौथा अटेम्प्ट होता आणि दुसरा इंटरव्ह्यू होता.
हं, हं,
आणि मागच्या 2023 मध्ये तलाठी वगैरे अशा सरळ सेवाच्या भरती निघाल्या होत्या, तर त्यातही माझं सिलेक्शन झालं नाही.
हं,
तर मला असं एक खच्चीकरण वाटत होतं की मी म्हणजे Class-3 पदाला पण पात्र नाही.
हं,
जीवनात आम्हाला वाटायचं की आपण काहीतरी मुलांना करून दाखवावं, म्हणजे त्यांना घडवावं.
हं,
8 महिन्याचा माझ्या पोटात होता आणि त्याच्यानंतर त्याचा जन्म झालाय, वडील वारल्यानंतर.
हं.
त्यामुळे जास्त पोरांना तर वडिलांचा सहवास नाहीच आहे, हा तर पोटातच होता. त्यामुळे वडिलांना म्हणजे ते चांगले शिक्षक होते, अगदी उत्तम प्रतीचे.
म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या आपण माण तालुक्यातील म्हसवड या ठिकाणी आहोत. म्हसवडमधील निवास चंद्रकांत कचरे यांनी MPSC मधून Class-1 अधिकारी ही पोस्ट मिळवली आहे. आपण त्यांच्या घरी आलो आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहे, मन मोकळ्या गप्पा मारणार आहे, त्यांचा प्रवास, त्यांचा संघर्ष हे सगळं त्यांच्याशी बोलणार आहे. सुरुवातीला त्यांचं अभिनंदन करूया. खूप खूप अभिनंदन तुमचं.
धन्यवाद सर, तुम्ही इथपर्यंत आला, माझा सत्कार समारंभ घेताय त्याच्याबद्दल धन्यवाद तुमचा.
नक्कीच. मंडळी, या व्हिडिओचे प्रायोजक आहेत ठोंबरे टेक्स्टाईल, जे माळशिरस चौकात भव्य असं कापडाचं दुकान आहे. एक वेळ तुम्ही नक्की भेट द्या. आपण मुलाखतीला सुरुवात करूया. काय सांगाल, ज्यावेळेस तुमचा पहिला रिझल्ट लागला त्यावेळेस काय प्रतिक्रिया सांगाल?
सर, पहिल्यांदा जेव्हा माझा रिझल्ट लागला तर पहिल्यांदा मी माझ्या आईला फोन केला, जे माझी आई इथं बसलेले आहे त्यांना आईला फोन केला आणि सगळ्यात पहिल्यांदा फोनवर एवढंच एकच वाक्य बोललं की आई, तुझा मुलगा Class-1 झालाय, आता तुला काही काही काळजी करायची गरज नाही.
हं, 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 हं,
कारण माझी आई Class-3 पदावर आता काम करते क्लर्क म्हणून, पंचायत समिती मान येते.
हं, हं,
त्याच्यामुळे आईला ते एक महत्वाचं होतं की ती Class-3 असताना तिचा मुलगा Class-1 होणं ती यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट होती.
हं, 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 हं.
त्या
आम्हाला तुमच्याकडून हे ऐकायचं की तुमचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, हे शिक्षण तुम्ही कुठं पूर्ण केलं?
सर, माझं प्राथमिक शिक्षण क्रांतीवीर नागनाथ नायकवडी प्राथमिक शाळा म्हसवड येथे झालं.
हं, हं,
माध्यमिक शिक्षण सर माझं थोडं नवोदयमध्ये, नवोदय विद्यालय खावली आणि 9वी 10वी माझी Siddhanath high school junior college Mhaswad येथे झाली.
हं. हं, हं.
11वी 12वीला मी परत सर सातारला गेलो, कारण तिथं शिक्षणाच्या सोयी चांगल्या आहेत असं तिथं CETचे वगैरे क्लास चांगले असल्यामुळे Yashwantrao Chavan institute of science Satara येथे 11वी 12वी माझे शिक्षण झालं.
हं. हं. हं.
नंतर मी डिग्री माझी BA मधून घेतली मुक्त विद्यापीठातून आणि नंतर माझं मी MPSCचा अभ्यास करायला लागलो.
हं. हं.
नंतर मग सोबतच मी MPSCचा अभ्यास करत करत Yashwantrao Chavan law college Pune Parvati येथे LLB शिक्षण पूर्ण केलं सर.
हं, हं. काय सांगाल आता तुमची आई सोबत आहे तुमच्या, तुमच्या आईनं तुम्हाला घडवलं पहिल्यापासून. आईचा वडिलांचा कशी साथ लाभली त्याबद्दल काय सांगाल?
सर, आई हीच माझ्यासाठी वडील आहे, कारण आईनं आईचं आणि वडिलांचं या दोघांचं जे कर्तव्य असतं ते कर्तव्य पूर्ण केले आहेत माझ्यासाठी. कारण मी आईच्या उदरात 7 महिन्याचा असताना माझे वडील वारले आणि तेव्हापासून आईनं कष्ट करून मला सांभाळलेलं आहे.
हं.
म्हणजे आईचं एवढं उपकार आहेत माझ्यावर की मी सांगू शकत नाही, कारण आई, आजी या दोघांनी आम्हाला एवढं घडवले, मी आणि माझ्या भावाला.
हं. हं.
आम्ही जे आत्तापर्यंत ज्या आमच्या पायावर जे उभं राहिले ते त्यांच्याच फक्त जीवावर आहे.
हं.
त्यामुळे ते माझ्यासाठी देव आहेत. माझी आई माझ्यासाठी देव आहे, माझी आजी ही माझ्यासाठी देव आहे.
हं, हं. हं, हं. तर बघा, खूप भावूक करणारी कहाणी आहे यांची. वडील त्यांनी पाहिलेच नाहीत. आई हीच त्यांच्यासाठी वडील आहे. काय सांगाल, कोणती घटना, कोणता प्रसंग असा आठवतोय का ज्या प्रसंगामुळे तुमचं आयुष्य बदललं?
सर, प्रसंग जर सांगायचा म्हटला तर लहानपणी आईचं कष्ट पाहिलेलं होतं.
हं. हं.
आता वडील जे होते ते प्राथमिक शिक्षक होते, तर त्यांच्या जागी अनुकंपाखाली आईला नोकरी लागली क्लर्कची.
हं.
तर ते नोकरी मिळवण्यासाठी आईचा संघर्ष भरपूर होता अनुकंपाखाली, कारण 1998ला वडील वारले, आईला नोकरी 2005 साली लागली.
हं. हं.
त्या 7 वर्षाच्या काळामध्ये आईनं आणि आजीनं भरपूर मेहनत घेतली आणि नोकरीसाठी प्रयत्न केले. कारण त्या दोघींना माहित होतं जर नोकरी असेल सरकारी तरच भविष्य आपण पोरांचं घडवू शकतो.
हं, हं.
त्याच्यामुळे त्या दोघींनी भरपूर प्रयत्न केले नोकरीसाठी. तर तो क्षण जो आठवतो ना मला, की त्या दोघींनी जे कष्ट केलं नोकरी मिळवण्यासाठी आणि आमच्या भविष्यासाठी, तर तो माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला की त्याच्या माध्यमातून मी प्रेरणा घेऊन ठरवलं की नाही, आपल्याला पण काहीतरी चांगलं करायचं आहे, आईचं आणि आजीचं नाव उज्ज्वल करायचं आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे इथपर्यंत पोहोचलो सर.
नक्कीच. आपण त्यांच्या आईशी पण बोलणार आहे. परंतु सुरुवातीला आपण त्यांचा अभ्यास कसा आहे, कशा पद्धतीने अभ्यास करायचा, त्यांचा अनुभव जाणून घेऊया. काय सांगाल, विद्यार्थी अनेक तुमच्यासारखं होण्याचं स्वप्न बघतात. तुम्ही Class-1 अधिकारी झाला. नक्कीच तुमच्याकडून अनेक जण प्रेरणा घेणार आहेत. त्यांना काय संदेश द्याल, काय सांगाल? तुमचा अभ्यास कसा करायचा तुम्ही, रुटीन कसं होतं?
सर, अभ्यासाचं रुटीन म्हटल्यानंतर मी पुण्याला अभ्यास करत होतो. तर पुण्याला सकाळी 7 वाजता उठणं, परत आवरून सगळं 8पर्यंत स्टडी रूमला पोहोचणं.
तर मग 8ला जर अभ्यासाला सुरुवात करीन तर 8 ते 1 पर्यंत एक 4 ते 5 तासाचा अभ्यासाचा एक स्लॉट असायचा. त्याच्या माध्यमातून ते 5 तास झाले की 1 वाजता मी जेवायला जायचो. जेवून आल्यानंतर एक अर्धा तास स्टडी रूममध्ये झोपायचो आणि अर्धा तास स्टडी रूममध्ये डोकं टेकून झोपल्यानंतर एक 2ला परत अभ्यासाला सुरुवात करायचो. 2 ते 5 हा एक दुसरा अभ्यासाचा स्लॉट होता माझा. आणि 5 वाजता मग मी परत मित्रांसोबत चहा वगैरे घ्यायला बाहेर जायचो. मग 5 ते 5:30 अर्धा तास चहा किंवा अभ्यासाविषयी चर्चा करून 5:30ला माघारी येऊन बसून 5:30 ते 6:30 8:30 हा एक पुढचा स्लॉट होता अभ्यासाचा.
हं, हं,
आणि नंतर मग 8:30 ते 9 जेवण करून 9 ते 11 हा शेवटचा स्लॉट. म्हणजे नाही म्हटलं तर 8 ते 11 हे सगळं स्टडी रूममध्येच आणि 11ला फक्त झोपायला घरी जायचं.
हं, हं, हं,
असं माझं अभ्यासाचं रुटीन होतं सर.
हं, हं. तुमचा अनुभव काय? तुमचा इंटरव्ह्यू त्याबद्दल काय तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि काय करावं विद्यार्थ्यांनी त्याबद्दल काय सांगाल?
सर, विद्यार्थ्यांमधला सांगायचं म्हटलं तर जर आपल्याला जर करायची जर इच्छाच असेल MPSC तर पूर्ण मनापासून ताकदीने ह्यात उतरलं पाहिजे.
हं,
कारण हा क्षेत्र असं आहे की एक मायाजाल आहे.
हं,
जर तुम्ही ह्यात जर आला आणि सिरियसनेसनं अभ्यास नाही केला तर तुम्ही ह्यात गुंतून पडू शकता. कारण मी भरपूर असे मुलं बघितले जे पुण्यात आहेत की जे आई वडिलांना फसवून तिथं राहतात पण अभ्यास न करता बाकी सगळ्या गोष्टी करतात.
हं,
म्हणजे निवांतपणे राहणं असो, अभ्यास न करणं असो.
हं,
तर मला असं वाटतं की ज्याला ह्या क्षेत्रात उतरायचं आहे त्यांना पूर्ण ताकदीनं मनाची इच्छा मनाला गाठ बांधून की नाही मला करायचं आहे ह्या हिशोबाने या क्षेत्रात यावं आणि कष्ट करण्याची आणि पेशन्स ठेवण्याची तयारी त्या लोकांमध्ये असावी तरच इथे सक्सेस मिळते.
हं, हं, हं,
आता माझ्या उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी 2019ला तसा अभ्यास चालू केलेला होता डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला असताना.
हं, हं, हं,
तर माझे तसे 6 वर्ष या अभ्यासात गेले, मला कोणतीही पोस्ट मिळाली नाही 6 वर्षात.
हं, हं.
तर मी थोडंसं मध्यंतरी खचून सर, ही माझा चौथा अटेम्प्ट होता, MPSC राज्यसेवा चौथा अटेम्प्ट होता आणि दुसरा इंटरव्ह्यू होता.
किती वेळा अपयश आलं? हं, हं,
आणि मागच्या 2023 मध्ये तलाठी वगैरे अशा सरळ सेवाच्या भरती निघाल्या होत्या, पण त्यातही माझं सिलेक्शन झालं नाही.
हं,
तर मला असं एक खच्चीकरण वाटत होतं की मी म्हणजे Class-3 पदाला पण पात्र नाही आहे का.
हं, हं,
तर तिथून मला एक प्रेरणा मिळाली की नाही, जर Class-3 नाही तर माझ्या नशिबात काहीतरी चांगलं असेल, म्हणून मी परत तयारी पुन्हा एकदा सुरू केली आणि त्याच्या माध्यमातून मी इथं पोहोचलो.
हं, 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 हं. तुम्ही मगाशी म्हणला की आई सगळ्यात मोठं माझी प्रेरणा आहे.
हो
काय सांगाल तुम्हाला कुणी सांगितलं होतं की आईनं सांगितलं होतं का तू असा अधिकारी हो, तसा अधिकारी हो किंवा तुमचं स्वप्न काय होतं?
सर, माझं स्वप्न प्रशासनात यायचंच होतं आणि ते मी आईकडे पाहूनच सुरू केलं, माझी प्रेरणा मिळाली होती. कारण लहानपणापासून आईला मी पाहत होते की ती दररोज म्हसवड ते दहिवडी एसटीने प्रवास करून कामाला जायची, माघारी यायची.
हं,
तर तिच्या माध्यमातून मला असे कानावर शब्द पडायचे की BDO साहेब किंवा गट विकास अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, अशा अधिकाऱ्यांची नावं मला आईच्या माध्यमातून माहीत झाली.
हं, हं,
मग जसं जसं मोठं होत गेलो तसं मी आईला विचारायचो की हे लोक काय काम करतात, कशा पद्धतीने प्रशासन चालतं.
हं, हं, हं,
तर ते आई मला सगळं सांगायचं. त्यामुळे हे आईचं पण स्वप्न होतं आणि आईपासून जी प्रेरणा मिळाली त्याच्या माध्यमातून सर मी इथपर्यंत पोहोचलो. त्यामुळे आईचं भरपूर आभार मानतो मी की आईमुळेच मी आज इथं उभा आहे, जो Class-1 अधिकारी झालो.
हं, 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 हं.
तर आपण त्यांच्या आईशी गप्पा मारूया. ज्यावेळेस रिझल्ट लागला, मुलगा अधिकारी झाला, त्यावेळेस फोनवर सांगितलं का तुमच्यासोबत होता मुलगा?
फोनवर सांगितलं. ते पुण्यात होता.
हां, काय सांगितलं?
की एकच शब्द बोलला, फोन केला आणि म्हणला, मम्मी तुझा मुलगा Class-1 झाला, आणि त्यानं फोन ठेवला.
हां.
एवढंच. आम्हाला रडण्याची नुसती सुरुवात, दुसरं काय नाही.
हां. आनंदाश्रू.
आनंद अश्रू नुसतं.
हं.
आणि दोघीच घरात आम्ही, त्यामुळं काय नाही असं, म्हणजे तो जवळ असता तर त्याच्यापेक्षा जास्त जर रडलं असतं.
हं, हं, हं. <chuckles> काय म्हणजे ते शब्द ऐकला आपला मुलगा अधिकारी झाला, त्यावेळेस काय भावना होती? एवढ्या सगळ्या कष्टाचं फळ मिळालं.
चीज झालं, चीज झालं. म्हणजे आम्ही जीवनात आम्हाला वाटायचं की आपण काहीतरी मुलांना करून दाखवावं, म्हणजे त्यांना घडवावं.
हं.
ती यशस्वी झालं आमचं हे शब्द ऐकल्यामुळं, की बाबा आपल्या जीवनाचं सार्थक झालं.
हं, हं. त्यांनी सांगितलं की तुम्ही पंचायत समितीमध्ये क्लर्क म्हणून काम करत होता.
हो हो.
कसा संघर्ष होता त्यावेळेस तुमचा? म्हणजे
क्लर्क म्हणजे तुम्हाला काय सांगायचंय, कुठलाही कसाही माणूस आला तर त्याला व्यवस्थितच उत्तर द्यायला लागतं.
हं.
क्लर्कचं नको म्हणून त्याला सांगितलं, एक तर शिपाई व्हायचं नाहीतर साहेब व्हायचं, दोनच गोष्टी करा, मधले अजिबात नको.
हं, हं. हां. हां. बरं. मग तुमच्यासोबत म्हणजे अधिकाऱ्यांचा संपर्क तुमचा रोज, रोज तुम्ही बघणार.
हो हो हो.
मग तुम्ही काय सांगितलं मुलाला की हे व्हायचं, ते व्हायचं?
ती म्हणजे आमचं क्लार्कच नको तुला, ती त्यानं ती ह्याची तलाट्याची परीक्षा दिली, म्हणलं तिसऱ्या ह्याच्यामध्ये शिरूच नको, एक तर शिपाई हो नाहीतर साहेब हो प्रशासनामध्ये, त्याशिवाय ही नाही.
हं. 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 हं, हं. हं. शिक्षण सुरू असताना काय-काय म्हणजे मुलाच्या इच्छा काय होत्या आणि तुम्ही पूर्ण करू शकला नाही असं काय आहे का?
नाही, मुलांच्या मी सर्व इच्छा पूर्ण केल्या. त्यांना आधी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं होतं.
हं.
गेला एक 2-3 महिने राहिला, मला इंजिनिअरिंग करायचं नाही म्हणला.
हं.
बरं राहू दे म्हणलं, तुला काय करायचं आहे ते कर.
हं. हं, हं, हं.
तिथनं ती सोडून सगळं त्यांचं म्हणजे काय असेल ते त्यांचं करून मग आम्ही ती सीट सोडून दिली, त्यांची फी बी भरून.
हं. हं, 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 हं.
परत तो आला, परत म्हणला मला सातारला राहायचंय. बरं राहा बाबा राहा, ते काय असेल ते त्याचं म्हणजे त्याच्या इच्छेप्रमाणे आम्ही केलं.
हं.
आम्ही त्याला असंच जबरदस्ती कधीच केली नाही की बाबा तू हे केलं पाहिजे म्हणून, तुझी इच्छा असेल ती कर.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्याला पण पुढं तो सक्सेस होत गेला.
परंतु तुम्ही जिथं काम करताय ते शब्द त्यांच्या कानी पडले आणि ते अधिकारी झाले.
हो, कारण आम्ही सारखं म्हणजे आमचं बाबा आज साहेबांनी असं म्हटलं, आज साहेबांनी तसं म्हटलं, आज ही विषय होता ही, म्हणजे घरी आमच्या ऑफिसमध्ये काय जरी झालं तरी आमच्या घरी चर्चा असायची प्रत्येक गोष्टीची.
हं, हं. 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 हं.
त्यामुळं आमच्या घरामध्ये ऑफिसमधलं सुद्धा माहीत असायचं की काय मॅटर चाललाय, काय नाही, काय तक्रार आहे, म्हणजे त्यामुळे त्यांना वाटायचं की बाबा प्रशासनाचं चांगलं आहे काम.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं. मगाशी एक भावनिक क्षण त्यांनी सांगितला की हे ज्यावेळेस पोटात होते त्यांचे वडील वारले.
हो.
आणि तुम्ही त्यांच्या मागं वडिलांसारखं आईची आणि वडिलांची माया तुम्ही दिली.
हो, कारण कसं झालं म्हणजे ह्या 8 महिन्याचा माझ्या पोटात होता आणि त्याच्यानंतर त्याचा जन्म झालाय वडील वारल्यानंतर.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे त्याला सगळं दोन्हीचं बी काम मीच केलं, की बाबा त्याला वडील नाही तर म्हणून आम्ही असं मागं सरलो नाही.
हं.
दोन्ही बी ते म्हणजे ती म्हणेल तसं आम्ही त्याचं ऐकलं, की बाबा तुला काय करायचं आहे ते कर.
हं, हं. हं, हं, हं.
आमचं काम काय फक्त तुला पुरवणे आणि पैसा पाणी म्हणा काय असेल ती लागल ती, फक्त तू शिक चांगला.
हं. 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 हं, हं, हं.
त्यामुळे त्यानं कधीच असं माघार घेतली नाही. आणि तो पण असा म्हणजे हे नाहीये की वायपट कधीही त्यानं हे केलं नाही.
हं. हं.
अभ्यास आणि तोच, एवढंच त्याचं म्हणजे त्याने चिकाटी धरली चांगली.
हं. हं, हं, हं.
दुसऱ्यांच्या पोरांच्या वाणी असं म्हणजे वायपट तर कधीच नाही.
हं.
कधी वायपट पैसे घालवले नाही, कधी वायपट कोणासंग असं बसणं उठणं नाही. आमची पोरं एवढी इथं आहे ती, पण कधी कोणाचं एक नाही दोन नाही.
हं. हं.
आपलं घर आणि अभ्यास एवढंच.
हं, हं, हं. हं. तुमच्या डोळ्यातनं पाणी दिसलं आम्हाला की
नाही म्हणजे हा क्षण म्हणजे वेगळाच आहे हो.
हां.
आयुष्यात आपण सार्थक केलं असं वाटतंय.
हं.
म्हणजे आयुष्यात येऊन आपण काहीतरी कमवलं, मुलांना सक्सेस केलं म्हणजे.
हं, हं. हं, हं, हं. खरंच तुमच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं आहे. तुम्हाला 2 मुलं.
हो.
हं. आता हा 2 नंबरचा मुलगा.
हो.
दुसऱ्या मुलाचं शिक्षण चालू आहे.
त्याचं BSc agri झालंय.
हं.
ती बँकेच्या परीक्षा देतोय, स्टेट बँकेची.
हं, हं, हं.
त्याचं बी होईल मागं पुढं, पण करतोय तो अभ्यास.
हं, हं, हं. हं, हं, हं. काय सांगाल, तुमच्यासारखे अनेक पालक आहेत, जे संघर्ष करतायत, त्यांनी कसं शिकवायला विद्यार्थ्यांना घडवायला पाहिजे?
त्यांनी विद्यार्थ्यांच्या मनाविरुद्ध काहीच करू नये हे आमचं पहिलं मत आहे. कारण मुलाला जी पाहिजे, जी करायचं आहे ती त्याला करू द्या.
हं. हं. हं.
त्याला तुम्ही बंधन घालू नका.
हं, हं, हं.
ती म्हणला ना मला ही करायचं आहे, करू द्या.
हं.
बंधन घातलं की त्या मुलांना काय वाटतं, आपल्याला काहीच करून देत नाही.
हं.
त्यांच्या इच्छाविरुद्ध काय करू नका. ही आम्ही त्याच्या इच्छेनं केलं म्हणून तो आज इथपर्यंत गेला.
हं, हं, हं.
त्यानं इंजिनिअरिंग सोडलं तर आम्ही काय बोललो नाही, गपचूप सगळं घेऊन आलो बाबा.
हं. हं, हं, हं.
त्याला इंजिनिअरिंगला CVP ला मिळालेलं पहिल्या ह्याच्यामध्ये,
हं. हं.
गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ engineering Pune,
गव्हर्नमेंट कॉलेजला.
बरं.
जे टॉपचं कॉलेज आहे महाराष्ट्रात, ते मिळालं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते नको म्हणला की आम्ही ऐकलं त्याचं, चल म्हणलं घे बाबा मरू दे जाऊ तिकडं.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे मुलांना तुम्ही जर घडवायचं असेल तर त्यांच्या इच्छेला पण थोडं ही द्या की बाबा तो काय म्हणतोय, त्याचं काय मत आहे, त्याचं मत धरून पुढं चाला, मुलं चांगले शिकतात.
हं, हं. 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 हं, हं, हं.
आपलं त्यांच्यावर लादू नका की तू हीच झालं पाहिजे म्हणून.
हं. हं.
एवढंच मला सांगायचं की चिकाटीनं करतात मुलं.
5-6 वेळा, 5-6 वर्ष ते संघर्ष करतायत, अभ्यास करतायत.
हं.
त्यांना 4 वेळा अपयश आलं, तरी ते खचले नाहीत.
हं. नाही, त्याला ते करायचंच होतं की बाबा आपण आपली त्यानं ही जाणीव ठेवली होती की आपल्याला परिस्थिती तशी नाही, म्हणजे आपल्याला काहीतरी करून दाखवलंच पाहिजे, म्हणून तो कधीच खचला नाही.
हं. हं. हं, हं.
ती उलटा आम्हाला सांगणार फोनवरनं काय नाही झालं असं म्हणणार तो.
हं, हं.
नक्कीच.
माझं लग्न म्हणजे 96ला, हे 97ला झालं. हां, 96ला. आणि ही 2 मुलं झाली. 98ला तर हे असं झालं. त्यामुळं जास्त पोरांना तर वडिलांचा सहवास नाहीच आहे, हा तर पोटातच होता. त्यामुळं वडिलांना म्हणजे ते चांगले शिक्षक होते, अगदी उत्तम प्रतीचे.
हं.
त्यांनी तसं त्या जावलीमध्ये गावडोशी म्हणून गाव आहे, तेथील मुलांना त्यांनी म्हणजे झेडपीच्या शाळेत असताना ती मुलं तिकडे इतकी गैरसोय आहे की जाण्या येण्याची सुद्धा सोय नव्हती.
हं.
पण त्या मुलांना त्यांनी तिथं असताना 7वीचा 100% निकाल लावला होता आणि स्वतःच्या पदरच्या खर्चानं त्या मुलांना सगळं पुरवलं होतं.
हं, हं.
म्हणजे त्यांचं तर घेण्यासारखा गुण आहेच की त्यांनी असं सतत कधीच कधी कुणालाही नाही, शिक्षक आहेत म्हणून तिथली लोक अजून त्यांचं नाव काढतात, अजून तिथली सगळी करतात म्हणजे.
हं. हं, हं.
आणि ही 2 मुलं 2 वर्षात झाल्यामुळे जास्त सहवास तिथं राहण्याचा नाही आला, इकडं माहेरीच राहण्याचा आला.
हं, हं. पण इथं बालपण त्यांचं कसं होतं?
त्यांनी कसलाच त्रास दिला नाही. ह्या मुलाचा मला कसलाही त्रास नाही, कारण त्यानं म्हणजे लहान वयातच त्याला समजदारपणा आला की बाबा आपण कसं वागायचं.
हं.
वडील नसल्यामुळं त्यानं ती समजून घेतलं की आपण इथं हट्ट करायचा नाही, काय नाही.
हं.
कधीच त्यानं कसला हट्ट केला नाही, असेल तसं.
हं, हं, हं. हं. तर मंडळी बघा, एक महिला काय करू शकते हे जिवंत उदाहरण आहे. आपण समाजात बघतो महिला कधीच मागं हटत नाहीत. अनेक वेळा अशी उदाहरणं घडतात, परंतु यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही प्रेरणा घेण्यासारखं आहे. आणि दोन मुलं, एक अधिकारी मुलगा घडवला आणि दुसरा उच्च शिक्षित आहे. तर मंडळी बघा, बऱ्यापैकी आपण संवाद साधला, मनमोकळे गप्पा मारल्या, मनमोकळ्या गप्पा मारल्या. अजून तुमच्या मनात काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण पुढल्या वेळेस त्यांना नक्की भेटूया. मुलाखत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपण विविध क्षेत्रातील घडामोडी दाखवत असतो, अनेक मुलाखती घेत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.